मुंबईत दिव्यांग मित्र पुरस्कारांसह सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव. दिव्यांग समाज सक्षमीकरणासाठी कार्यरत संस्थांचा संयुक्त उपक्रम. मुंबईतील बांद्रा येथील अली यावर जंग इन्स्टिट्यूट येथे सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी Society for Empowerment of Deaf Blind India आणि इको विजन सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग मित्र पुरस्कार तसेच विविध सामाजिक पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. समाजातील विविध क्षेत्रांत उल्लेखनीय योगदान देणाऱ्या प्रतिष्ठित व्यक्तींना यावेळी सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे औचित्य साधत Society for Empowerment of Deaf Blind India या संस्थेच्या कार्याची दहा वर्षे पूर्ण झाल्याचा गौरव करण्यात आला, तर इकोविजन सोशल फाउंडेशन या नवीन संस्थेची स्थापना याच कार्यक्रमात जाहीर केली गेली. कार्यक्रमात I P S Krishnaprakash, अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष असगर मुकादम, पद्मश्री क्रांती शहा, प्रख्यात कायदेपंडित डॉक्टर होमर पिठावाला, समाजसेवक हुसेन मंसुरी तसेच इतर मान्यवरांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इको विजन फाउंडेशनचे संस्थापक झहीर मुजावर यांनी केले. प्रस्तावना रोहित शिंदे यांनी सादर केली, तर अध्यक्षीय भाषण एसीडीबी इंडियाचे संस्थापक जमीर ढाले यांनी केले. दिव्यांग बांधवांच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत संस्थांचा हा संयुक्त उपक्रम मान्यवरांकडून कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन यावेळी करण्यात आले.